मिरजेत रस्त्याचे काम निष्कृष्ट दर्जेचा होत असल्याने नागरिक झाले संताप्त. मिरजेतील भारतनगर वार्ड क्रमांक 3 मध्ये 100 फुटी रस्ता हा गेले 25 वर्षापूर्वी महापालिकाची स्थापना झाल्यानंतर माजी खासदार दिवंगत प्रकाश बापू पाटील यांच्या प्रयत्नातून तात्कालीन नगरसेवकांनी ईदगाह चौक ते कारंजा चौकपर्यंत रस्ता उत्तम दर्जाचे केला होता. आज अखेरपर्यंत हा रस्ता प्रलंबित असल्याने माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी कोट्यावधी रुपयाची निधी मंजूर करून या 100 फुटी रस्त्याचे उद्घाटन केले होते. त्या अखेरपासून आज या रस्त्याचे काम सुरू झाले आहे. तरी बांधकाम विभागाकडून या 100 फुटी रस्त्याच्या कामाला 7 कॉन्ट्रॅक्टरांना टप्प्याटप्प्यात हे रस्ता करण्यासाठी काम दिले आहेत. तर त्यातील कॉन्ट्रॅक्टर राजेंद्र आरमोडे यांनी आपल्यास वाटणीत आलेल्या उर्दू शाळा समोरून ते कारंजा चौकपर्यंतचा रस्त्याचा अर्धा भाग हा डांबरीकरण केले होते. तो रस्ता एका दिवसातच उखडून निघाल्याने सामाजिक कार्यकर्ते इलियास शेख व स्थानिक नागरिकांनी या रस्त्याचे अर्धवट व निष्कृष्ट दर्जेचा काम केला आहे. याची दखल बांधकाम विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेऊन संबंधित असणारे कॉन्ट्रॅक्टरवर तातडीने कारवाई करावे आणि या रस्त्याचे परत एकदा नव्याने काम सुरू करावे, अशी मागणी नागरिकांतून केली जात आहे.
मिरज विधानसभेला मिनी पाकिस्तान समजणाऱ्या माननीय खाडेसाहेबांनी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी 1 कोटी 86 लाख रुपयाचं ईदगाह ईदगाह चौक ते कुपाड रस्त्यापर्यंत रस्त्याचं उद्घाटन केलं. त्यामध्ये 7 कॉन्ट्रॅक्टर आहेत. तर वरील वरील कॉन्ट्रॅक्टर मुश्रीफ मुश्रीफ म्हणून कॉन्ट्रॅक्टरनं चांगला रस्ता केलेला आहे. मधला उर्दू शाळेसमोरील जो रस्ता एका कॉन्ट्रॅक्टरने केलेला आहे, तो एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे आणि रस्ता केल्याबरोबर त्याचं खडीकरण लगेच उकरायला चालू झालेलं आहे. त्यामुळं मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी PWD खात्यानं त्याचं बिल काढू नये आणि हा रस्ता पुन्हा करण्यासाठी त्यांना सक्त आदेश देण्यात यावी, अशीच मी मान्य मिनी पाकिस्तान म्हणणाऱ्या खाडेसाहेबांना सुद्धा विनंती करतो आणि PWDच्या सहाय्यक अभियंत्यांना सुद्धा असं विनंती करतो. नाहीतर आम्ही या भागातील नागरिक तीव्र आंदोलन करणार आहे.